आर्वी विधानसभा क्षेत्रात आता तुम्ही सांगतायत की मयुरा काळे यांनी सुद्धा उमेदवारी मागितली आहे, तर ते आता राष्ट्रवादीत आहे माझ्या माहितीप्रमाणे, तर त्यांनी उमेदवारी राष्ट्रवादीकडून मागितली असावी. आमच्या पक्षाकडे त्यांचा उमेदवारी अर्ज असण्याची माहिती माझ्याकडे नाही आहे. आमच्याकडे आर्वीतून मी उमेदवारी मागितली आहे, अनंता मोहोड यांनी उमेदवारी मागितली आहे, चंद्रशेखर जोरे यांनी उमेदवारी मागितली आहे, बाळा जगताप यांनी उमेदवारी मागितली आहे, प्रियाताई शिंदे यांनी उमेदवारी मागितली आहे, सोमराज तेलखडे यांनी उमेदवारी मागितली आहे. तर आर्वीतून सुद्धा आमच्याकडे भक्कम उमेदवार आहे. यावरून तुम्हाला लक्षात घेता येईल की आर्वीत अजूनही डिमांड जी आहे ती काँग्रेसची आहे. राष्ट्रवादीकडे आर्वीत उमेदवारी मागणाऱ्यांची एवढी गर्दी नाही जेवढी गर्दी काँग्रेसकडे उमेदवारी मागणाऱ्यांची आर्वीत आहे. म्हणून मला असं वाटते की आर्वी विधानसभा क्षेत्र हा काँग्रेसचा परंपरागत बालेकिल्ला राहिला आहे आणि ज्याला कोणाला पक्ष उमेदवारी देईल, उमेदवार हा आमचा पंजा राहणार आहे. आणि निश्चितच पुन्हा आर्वी विधानसभा क्षेत्रात काँग्रेस मोठ्या मताधिक्याने यावेळेस पुन्हा निवडून येईल असा माझा विश्वास आहे. आणि राहता राहिला विषय उमेदवारीचा, तर मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे, पक्षाचा पदाधिकारी आहे. म्हणून पक्ष, मी तुम्हाला आधी सांगितलं की पक्षात कॉन्ट्रीब्युशन, त्याच्यानंतर निवडणूक लढण्याचा अनुभव, त्याच्यानंतर सामाजिक समीकरणं, उमेदवाराची ओळख, उमेदवाराची लोकप्रियता, या सगळ्या बाबींवर पक्षाचे सर्वे सुरू आहेत आणि त्या सर्वेमध्ये ज्याचं नाव येईल किंवा जो योग्य उमेदवार वाटेल त्याला पक्षाकडून उमेदवारी देण्यात येईल असं मला वाटते.